नमस्कार, aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण पाहत आहोत की राज्याचा शे-, राज्याचा शेतकरी किती हवालदिल झालेला आहे आणि सगळीकडे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर जायचं प्रत्येक, अ, पुढाऱ्याचं कर्तव्य आहे, प्रत्येक आमदाराचं कर्तव्य आहे, प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे, प्रत्येक प्रशासकीय कर्मचाऱ्याचं आणि अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. हे सगळी परिस्थिती आपण पाहत आहोत की गेली दोन अडीच महिने चालू आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये शेतकरी बाप कसा जगत असेल, सामान्य कामकरी माणूस कसा जगत असेल की, अ, केवळ शेतकरीच नाही तर कामकरी वर्ग सुद्धा प्रत्येक गावामध्ये आहे आणि तो कामकरी वर्ग असा आहे की दररोजचं काम केल्याशिवाय, मजुरी केल्याशिवाय रात्रीची चूल घरामध्ये पेटत नाही, असाही वर्ग आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. आता गेली दोन महिने झाले सारखी पूरस्थितीच चालू आहे. अशा परिस्थितीत कामकऱ्यांच्या हाताला, मजुराच्या हाताला तर काम तर नसेलच, कारण शेतामध्ये जाताही येत नाही, रस्ते सुद्धा राहिले नाहीत शेतामध्ये जायला, पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे हाताला काम नाही. तो, अ, कामकरी बाप, तो श-, मजूर बाप कसा खात असेल, कसे दोन घास जेवत असेल आणि त्याचे छोटे छोटे मुलं त्या पडक्या मोडक्या शाळेमध्ये कसे जाऊन बसत असतील, कारण की अनेक मुलांचे दप्तर, वह्या, पुस्तकं सुद्धा वाहून गेलेले आहेत. आणि हे सगळं चित्र जर पाहिलं तर कोणाच्या डोळ्यातून अश्रूचे बांध फुटणार नाहीत, पण येथील आमच्या राज्यकर्त्यांना, आमच्या पुढाऱ्यांना मात्र याचं काहीच गांभीर्य नाही. हे कशामध्ये गुंतलेले आहेत तर एकमेकांची मायबहीण काढण्यामध्ये गुंतलेले आहेत. यांनी सगळं विकून खाल्लं, प्रामाणिकपणा, इमानदारी, कर्तव्यनिष्ठता सगळं सगळं विकून खाल्लं आणि आता राहिलं होतं फक्त एकमेकांची मायबहीण काढणे. आता तेही काढलं, यांनी मागे पुढे पाहिलेलं नाही. आपण पाहिलं आता jayantpatil आणि पडळकर यांच्यामध्ये काय चालू आहे, तर एकीकडे jayantpatil काहीतरी बोलतात म्हण आणि दुसरीकडे पडळकर जे की डायरेक्टली जयंत पाटलांच्या आईवर जाऊन बोलतात. आता कुणासाठी काय बोलावं आणि कुणावर काय आक्षेप घ्यावे यांच्या तोंडाला कोणी लगाम घालणार आहे की नाही, का आता स्वतः सामान्य माणसानं पुढे आलं पाहिजे हातामध्ये मुचके घेऊन. पूर्वी जनावरांच्या तोंडामध्ये मुचके घालायचे किंवा एखाद्या चावणाऱ्या कुत्र्याच्या तोंडामध्ये मुचकं घालायचे, पण अलीकडे आता जनावर चांगले वागायला लागलेत, इमानदारीने वागायला लागलेत आणि हे कुत्र्याच्याही पलीकडं राजकीय पुढाऱ्यांची मजल गेली. आता त्यांच्या तोंडातले मुचके काढायची वेळ आली आहे आणि ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या तोंडात घालायची वेळ आली आहे आणि आता सामान्य माणसालाच यावं लागल, कारण हे एकमेकांच्या तोंडात घालणार नाहीत, कारण हे सोबतच जेवत बसतात. पुन्हा त्या ठिकाणी मस्त एकाच ताटामध्ये जेवण करतात, एकाच वाटीतली खीर पितात, एकाच वाटीतली बासुंदी पितात आणि इकडे सभेमध्ये येऊन मात्र एकमेकांची मायबहीण काढतात. अरे तुम्ही बोलता त्या स्टेजवर एकमेकांच्या आई बहिणीवरती जाऊन, पण तुमची सभा संपली, तुमच्या चार मिनिटाची सभा असते, तुमची सभा संपली, तुमचे काम संपलं, पण सामान्य माणसावर त्याचा काय परिणाम होतो? गावागावामध्ये वैमनस्य वाढत चालले, गावागावामध्ये भांडणं लागलेत, एकमेकांच्या घरी एकमेकांचा घास एकमेकांना चारणारे लोक आज एकमेकांच्या तोंडासमोर सुद्धा येत नाही तुमच्यामुळे, ह्या तुमच्या असल्या वात्रट भाषेमुळे. आणि तुमच्या भाषांना कोणी लगाम घालायचा का नाही घालायचा की तुम्हाला पार राजकारणातून आता हद्दपार करायचंय, हा प्रश्न उभा राहिलेला आहे. तुम्ही काय आदर्श देत आहेत? कोणीकडे बोलले gopichandpadlkar? जयंत पाटलांच्या आईला डायरेक्टली आईला बोलणार, आईवरती आक्षेप घेणार, आईच्या चरित्रीवरती बोलण्या इतपत मजल चढली तुमची. तुम्ही एकमेकांना किती मारामारी करायची, कुस्त्या करायच्या, एकमेकांना पाठीवर पाडायचं, पोटावर पाडायचं, नाचायचं पाठीवर उभं राहून थैथया पाडा, एकमेकांना मैदानात येऊन कुस्त्या खेळा आणि पाडा जमिनीवरती आणि नाचा एकमेकांच्या पाठीवरती थैथया. पण आई बहीण काढण्याची गरज काय? डायरेक्ट आईच्या चारित्र्यावर, जयंत पाटलांच्या आईच्या चरित्रीवर डायरेक्टली आक्षेप घेत आहेत पडळकर. आणि उद्या पुन्हा एक jayantpatil एखाद्या सभेमध्ये जातील, पडळकरांच्या आईच्या चारित्र्यावर आक्षेप घेतील, किंवा दुसरा एखादा आमदार येईल, तिसऱ्या आमदाराच्या आईच्या चारित्र्यावर आक्षेप घेईल, कोणी बहिणीच्या चारित्र्यावर आक्षेप घेईल. ही यासाठी तुम्हाला राजकीय पुढारी किंवा लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं आहे का? तुम्हाला कोणत्या गोष्टीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं यासाठी तुम्हाला करोडो रुपये खर्च करून ज्यांच्या पगारावरती अब्ज रुपये खर्च केला जातो असे प्रशासकीय लोक तुमच्या सोबत दिलेले आहेत. तुम्हाला तर काहीच करायची गरज नाही, नियोजनासाठी प्रशासन बसवलंय तिथं आणि फक्त तुम्हाला आदेश देण्यासाठी तुम्हाला लोकांनी पाठवले लोकप्रतिनिधी म्हणून, आणि तुम्ही तिथे जाऊन एकमेकांची आई बहीण काढायलेत. याच्या पुढे जाऊन तुम्ही लोकांची सुद्धा का हाडता, इतपतही तुमची मजल जाते, काहीच उरलं नाही तुमच्यामध्ये, सगळी नीतिमत्ता विकून खाल्ले तुम्ही. आणि आता आई एकमेकांच्या आईंवरती तुम्ही चारित्र्यांवरती शिंतोडे उडायला लागलेत, अक्षरशः सेन फेकायला लागले. तुमची मजल इतकी चढली की आता तुमच्या जिभेला फक्त हे उदबत्तीचे चटके द्यायचं बाकी आहे, बाकी काही शिल्लक ठेवलं नाही तुम्ही या बोलण्यांमध्ये राजकीय लोकांनी. आणि काय एक बोलून जातंय भडवतच. आता हे gopichandpadlkar बोलून गेला, जयंत पाटलांनी काय केलं त्याच्यानंतर गावोगाव सभा घेतल्या, गावोगावचे कार्यकर्ते गोळा केले, गावोगावच्या कार्यकर्त्या गोळा केल्या, गावोगावचे बा म्हणजे छोटे छोटे कार्यकर्ते पण आणले स्टेजवरती, म्हण हे लय चांगलं बोलणारे कार्यकर्ते, त्यांना आणलंय वेगवेगळ्या पक्षातून तिथं आणि सभा लावल्या आणि gopichandpadlkar वर शिंतोडे उडवायला त्या ठिकाणी सगळ्यांना गोळा केला आणि ते लागले तिथं बोलायला, नको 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 ते सभा घेऊन मोठमोठाल्या. का पडळकर एक बोलला आणि म्हणून आता इकडे लाखो गोळा केले आणि लाखोंनी पुन्हा एकावर बोलायचं, त्याच्या आई बहिणींवर बोलायचं. याला राजकीय पुढाऱ्यांचं कर्तृत्व काम म्हणतात का? लोकप्रतिनिधींचं काम हे आहे का? मागे आपण पाहिलं एका कीर्तनामध्ये ते भंडारे महाराज बोलला काहीतरी, मग दुसऱ्या दिवशी बाळासाहेब थोरातांनी काय केलं, असेच कार्यकर्ते नातेवाईक सगळे गोळा केले, मोठमोठाल्या सभा घेतल्या आणि सभांमधून भंडाऱ्यांवर हल्ला बोल केला, झाला विकास.
आता काय झालं, पडळकर एका ठिकाणी जाऊन बोललं, भरकटत भरकटत पडळकरचं बोलणं झालं की आता जयंत पाटलांनी काय विकासाचे कामं चालू केले की वेगवेगळ्या ठिकाणी सभा लावल्या आणि सगळ्या पक्षातले त्या त्याच्यासोबत बोलवून घेतले जयंत पाटलासोबत, भडका याच्यावर, बोला याच्यावर, झाडा याला पूर्ण, मग सगळे बोलायला लागले. आता ह्या लोकांवर कोणी लगाम घालणार आहे का? का नाही घालणार? राजकीय त्या राजकीय क्षेत्रातून तर यांच्यावर काहीच लगाम नाही, यांना आचारसंहिताच नाही ठरवून दिलेली कुठली, यांना काहीच बंधनच नाहीयेत कुठले. सामान्य माणसाला बंधन आणि ह्या लोकांना काहीच बंधन नाहीत बोलण्यासाठी. किती जण गोळा झाले, कुठून कुठून आले जयंत पाटलाच्या स्टेजवरती लोक, कशाला आले तर गोपीचंद पडळकरांवर बोलायला. आता तो एक बोलला, नको बोलायला पाहिजे, तो एक भडकला, भुंकला, मग आता सगळ्यांनीच भुंकायला पाहिजे आणि तुटून पडायला पाहिजे का? का त्याचा निषेध म्हणून काहीतरी लगाम घातला पाहिजे का? त्यांच्या थोबाडाला मुचकं घातलं पाहिजे एखादं असं बोलणाऱ्यांच्या? पण दुसरे आले लय मोठे एकदम की हे तिथं भुंकायला लागले पुन्हा जयंत पाटलाच्या स्टेजवरती येऊन पुन्हा भुंकायला. मग शेवटी करायला काय, एकीकडून एक जण भुंकायला आणि बाकी एक भुंकल्यानंतर सगळे भुंकायले. शेवटी चाललंय तर भुंकणच ना, बोलणं काय आहे? सभा कशासाठी असतात? विचार मांडण्यासाठी ना, मत व्यक्त करण्यासाठी, एकमेकांच्या समस्या सोडवण्यासाठी, गावातील समस्या जाणून घेण्यासाठी, लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, यासाठी सभा असतात ना. मग सभा ठेवायला कशासाठी तुम्ही? एकमेकांवर भुंकण्यासाठी? आणि पुढे जाऊन म्हणायचं की आम्ही संविधानानुसार बोलतो, आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे. संविधानाने मत मांडण्याचा आणि विचार मांडण्याचा अधिकार दिलेला आहे ना, भुंकण्याचा अधिकार नाही ना दिला. तुम्ही तर भुंकत आहेत ना तिथं, विचार कुठे मांडायले? भुंकत आहेत, विचार मांडणे त्याला म्हणत नाहीत, याला भुंकणे म्हणतात एकमेकांवरती. किती गोळा केले जयंत पाटलांनी पुन्हा भुंकायला, सगळे भुंकतच होते, कुणीच विचार मांडला नाही, सगळे भुंकलेच, इकडून तिकडून आले ना सगळे. आता ते जयंत पाटलांनी गोळा करू अर्थात ते स्वतः येऊ भुंकायला, पण आले तर सगळे भुंकायलाच आणि भुंकलेच पडळकरांनी, पडळकरांवर त्या. आणि पडळकर बी भुंकलाच, विचार तर मांडलेच नाही, भुंकलाच फक्त, उलटलाच. म्हणजे ह्यांना फक्त एकमेकांवरती भो भो भुंकणच चालू आहे, विकासाचं नाव नाही, नियोजनाचं नाव नाही, कामाचं नाव नाही, एकमेकांमध्ये बंधुतेची समतेची शिकवण नाही, त्या समतेचे विचार नाही, सत्कर्तव्याचे विचार नाहीत. येतात फक्त संविधान हातामध्ये आणायलेत, आजकाल तर हातातच आणायलेत, आणि त्यांना म्हणायचं की मला संविधानाने अधिकार दिलेले की संविधान दाखवायलेत, पुढे डायरेक्टली संविधान दाखवायलेत, मला संविधानाने अधिकार दिलेला आहे म्हणतात, मला संविधान संविधानाने काही कर्तव्य सांगितलेत की नाही? का फक्त तुम्हाला अधिकारच दिलेले आहेत? संविधानामधले कर्तव्य वाचा, आम आदमीचे कर्तव्य, राजकीय पुढाऱ्यांचे कर्तव्य, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे कर्तव्य, संविधानामध्ये कर्तव्य आहेत की नाही? मग एक तरी म्हणायले का आतापर्यंत?
एकतरी भडवं म्हणाले का मला संविधानाने कर्तव्य सांगितलेले आहेत? जो तो येतो म्हणतो मला संविधानाने अधिकारच दिलेले आहेत, मला संविधानाने अधिकारच दिलेले आहेत, मला संविधानाने कर्तव्य सांगितले, तसं एकही येईना झाले भडवं राजकीय पुढारी त्याच्यात, आणि एकही म्हणना झाले की मला संविधानाने कर्तव्य सांगितलेले आहेत आणि ते कर्तव्य मी पूर्ण करत आहे म्हणून. नाही, कर्तव्य सांगितलेच नाही त्यांना. यांना फक्त अधिकारच माहिती आहेत आणि अधिकारच सांगितले नाही. त्या अधिकारातही अधिकारांचा गैरवापर आणि त्या तिथं संविधानाला पुढे करत आहेत ते. प्रत्येक ठिकाणी संविधानाला पुढं, प्रत्येक ठिकाणी संविधानानं तर लय सांगितले, त्याचा आता एक वेगळा सेपरेट व्हिडिओ घेऊयात आपण, संविधानाने यांना काय काय सांगितलेलं आहे. तर हे फक्त भुंकायलेत. संविधानाच्या कुठल्या पानावर सांगितलंय राजकीय पुढाऱ्यांनी भुंकत बसावं एकमेकांवरती? एकदा तरी लाईन दाखवा. या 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 ओळीमध्ये संविधानाच्या सांगितलंय की राजकीय पुढाऱ्यांनी फक्त एकमेकांवरती भुंकत राहावं, एकमेकांची आई बहीण काढत राहावं, असं सांगितलंय कुठंतरी? मग तरी पण का म्हणत आहेत तुम्ही प्रत्येक गोष्टीत संविधान पुढे आणायचं, प्रत्येक गोष्टीत संविधान पुढे आणायचं आणि मला संविधानाने अधिकार दिलाय असं बोलण्याचा म्हणायचं. आता खरंच संविधानाने अधिकार दिलाय का पडळकरला की असं जयंत पाटलाच्या आई बहिणींवर, जयंत पाटलाच्या आईच्या चरित्र्यावर आक्षेप घे म्हणून संविधानाच्या ओळीत आहे का कुठल्या तरी? पडळकरला दाखव म्हणाव येऊन पुढे लोकांमध्ये, दाखव म्हणा येऊन. नसल लोकांमध्ये यायची भीती वाटत असेल लोकांमध्ये यायची तर स्वतः कॅमेऱ्यासमोर येऊन दाखव म्हणा एवढी संविधानाचं हे पान आहे, या पानावरती ही ओळ आहे या नंबरची, तिथे जयंत पाटलांच्या आईवरच्या चरित्र्यावर आक्षेप घे म्हणून लिहिलंय. आणि संविधान पुढे दाखवायचं, एकमेकांची आई बहीण काढायची, एकमेकांची आई बहीण काढायची. बरं मग लोक आता रस्त्यावर उतरले ना, यांच्या थोबाडाला कुणी लगाम घालेल का नाही? की मग म्हणतात की मग जरांगे पाटलाला प्रत्येक गोष्टीत जरांगे पाटलाला पुढे आणायचं. जरांगे पाटलानं नाही का आई बहीण काढली कुणाची? मग ते देवेंद्र फडणवीसांची. जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांच्या आईवर बहिणीवर कुठल्याही प्रकारचे चारित्र्यावर त्यांच्या आक्षेप घेतलेले नाहीत, काही बोललेलं नाही. जर पंधरा दिवस एखादा माणूस उपवासी असेल आणि पुढचा माणूस भेटायला आला नाही, पुढच्या माणसाने साधा फोनही केला नाही, पुढचा माणूस काही प्रतिसाद देत नाही, आणि मग अशा वेळेस आपण ज्या वेळेस एखाद्या दिवशी उपवास करतो त्या दिवशी आपल्या शरीरामधलं पित्त किती भडकते हे सगळ्यांनी स्वतः अनुभव घेतलेलाच आहे, आरोग्यशास्त्रानुसार घेतलेलाच आहे ना, किती पित्त भडकते. तरी आपण फराळ करतो, पाणी पितो, दूध पितो, सरबत पितो, उसाचा रस पितो, ज्यूस पितो, तरी आपलं पित्त भडकते. ते माणूस फक्त काहीही न घेता कधी कधी जबरदस्तीने सलाईन टोचतात हे लोक चार चार पाच पाच दिवसानंतर, आठ आठ दिवसानंतर. आणि पंधरा दिवसाचं एखाद्या व्यक्तीचं उपोषण चाललंय बिना अन्न पाण्याचं, तर किती पित्त भडकलेलं असेल आणि तरी पुढच्या व्यक्तीला काहीच गांभीर्य नाही. आणि म्हणून एखादी शिवी पित्त भडकलेल्या पित्ताच्या त्या परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीच्या तोंडातून निघाली, बर स्वतःहून दिली, मुद्दाम दिली, फडणवीसांच्या आईला दिली शिवी, आईला नाही दिली, ती आई वरून दिली पण फडणवीसांना दिली. मग आईवरूनच का दिली? तर त्याच आपल्या देशामध्ये फक्त शिव्या आईवरूनच लिहिलेल्या आहेत.
एका स्वतःहून शिव्या लिहिलेल्या नाही, दुश्मनाहून शिव्या लिहिल्या नाहीत. जो तो उठतो आईवरून शिव्या देतो, जो तो उठतो आईवरून शिव्या देतो, बापाहून देतच नाही. आता माणसांच्या शिव्या माणसांनाच येतात, अर्थात पुरुषांच्या शिव्या पुरुषांनाच येतात. आणि ज्या महिला एकमेकींनी शिव्या देतात त्या एकमेकींना देतात, पुढचीला ती देते आणि तिच्याहून ही देते. पण पुरुष लोक जेव्हा शिव्या देतात ना तेव्हा फक्त एकमेकांच्या आईवरून देतात. आणि म्हणून नकळत आईवरून ती शिवी तोंडातून आली. आता अर्थात एकच वेळेस तो शब्द उच्चारला जरांगे पाटलांनी आणि तात्काळ माफी सुद्धा मागितली, ऑन कॅमेरा माफी मागितली फडणवीस साहेबांची सुद्धा, म्हणजे मुख्यमंत्र्यांची आणि सर्व माता भगिनींची सुद्धा माफी मागितली जरांगे पाटलांनी. पडळकरांनी शिवी नाही दिली इथे, आई बहिणीहून शिवी नाही दिली, डायरेक्टली आक्षेप घेतला जयंत पाटलांच्या आईच्या चारित्र्यावर आक्षेप घेतला. काय म्हणजे याला काय अधिकार आहे या पडळकरला, समोरच्या एखाद्या पुढाऱ्याच्या? तुम्ही पक्षासाठी एकमेकांच्या आईंच्या चारित्र्यावर आक्षेप घ्यायला, इथली माता भगिनींची तुम्ही इज्जतीचे धिंड काढायला उठलेले आहेत. काहीच राहिलं नाही तुम्हाला, येथील स्त्री जातीबद्दल भीतीच राहिली नाही थोडी. पडळकरला थोडी जरी शरम असती ना तर येथील माता भगिनींची माफी मागितली असती. ते काँग्रेस पक्षाने त्या मोदीच्या आईचा व्हिडिओ बनवला की मोदीला समजावून सांगतानाचा ए आयचा व्हिडिओ, तेही टेक्नॉलॉजी वापरून काय की मोदीला समजावून सांगत आहे त्याची आई, समजावून सांगत आहे स्वप्नामध्ये येऊन. तर त्या नरेंद्र मोदीला इतकं दुःख झालं की माझ्या आईचा अपमान झाला, म्हणले हे की माझी आई मला स्वप्नात येऊन काहीतरी समजावून सांगायले, माझ्या आईचा अपमान झाला आणि माझ्या आईचा अपमान म्हणजे समस्त भारतीय स्त्रियांचा अपमान असं म्हटलं नरेंद्र मोदींनी. एवढं दुःख झालं नरेंद्र मोदींनी. अर्थात नरेंद्र मोदीच्या आईवर काहीही आक्षेप घेतले नव्हते त्या व्हिडिओवरती, का समजावून सांगले, ज्ञान सांगत आहे. नरेंद्र मोदींची आई सध्या जिवंत नसली तरी सुद्धा लहानपणापासूनही ज्ञान सांगितलं आणि आता सुद्धा ज्ञानच सांगत आहे असं त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं होतं. पण चरित्र्यावरती किंवा शिव्या वगैरे काहीही नव्हत्या त्या व्हिडिओमध्ये, तरी सुद्धा नरेंद्र मोदीला किती दुःख झालं की संपूर्ण भारतीय स्त्रियांचा अपमान. आणि ह्या पडळकरनं, आणि हा पडळकर म्हणतो शरद पवारांनी मुख्यमंत्र्याला फोन केला जयंत पाटलांच्या आईवर असं बोलल्यानंतर, मग नरेंद्र मोदीच्या आईवर बोललं तर तेव्हा फोन केला का शरद पवारांनी, म्हणून मी माफी मागणार नाही. अरे बाबा, त्या व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदीची आई ज्ञान सांगत आहे, ज्ञान देव देव देवता साधू संत सांगतात, साधू संतांच्या भूमिकेत ठेवलेलं आहे नरेंद्र मोदीच्या आईला, काही शिव्या नाही घातलेल्या, साधू संतांच्या भूमिकेत. आता नाहीत का, आता एक लोक म्हणतात माझ्या स्वप्नात देव आलता, माझ्या स्वप्नात संत आलते. अर्थात आपली आई हे आपल्यासाठी देव आणि संतच असतात. मग नरेंद्र मोदीची आई स्वप्नात आली आणि ज्ञान सांगायली म्हणजे अर्थात देव आणि संत केवळ नरेंद्र मोदीसाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठी ज्ञान सांगितलं म्हणजे काय, फक्त नरेंद्र मोदीनेच ऐकलं का तो संदेश? संपूर्ण देशाने, संपूर्ण विश्वाने ऐकला ना. स्वप्नात येऊन नरेंद्र मोदीच्या आईने सांगितलं त्या व्हिडिओमध्ये, तो संदेश सर्वांनी ऐकला, याचा अर्थ सर्वांना ज्ञान मिळालं नरेंद्र मोदीच्या आईकडून. आणि म्हणून ज्ञान सांगणाऱ्या व्हिडिओला कोणी वाईट म्हणत असते का?
तरी दुःख झालं नरेंद्र मोदीला. आणि जयंत पाटलाच्या आईवर आक्षेप घेतला, डायरेक्ट चरित्र्यावर आक्षेप घेतला या पडळकरांनी. याला काय म्हणजे पडळकर jayantpatil जेव्हा त्यांच्या आईच्या उदरामध्ये वाढत होते तेव्हा काय हा jayantpatil एखादा डॉक्टर होता का? आणि ह्याने काय तपासण्या केल्या का येथील माता भगिनींच्या, कोण कोणाचा पुत्र आहे म्हणून? याचे बारादी तरी झाले असतील का या पडळकरचे, ते जयंत पाटलाच्या आईपर्यंत जायला? जेव्हा जयंत पाटलांच्या आईवर आक्षेप घ्यायला हा पडळकर, याचे बारादी पाचवी तरी झाली असेल का तेव्हा? आणि काय आक्षेप घ्यावं? राजकीय पुढारी लोकप्रतिनिधी आहेत तुम्ही, थोडी तर माता भगिनींची राहिली की नाही तुम्हाला भीती? काहीतरी आदर सन्मान नाहीच, आदर सन्मान नाहीच, पण भीती तर ठेवा. एखाद्या सापावर पाय पडल्यानंतर तुम्हाला जी भीती वाटते ना, तशी भीती स्त्रीत्वाबद्दल, येथील स्त्रियांबद्दल वाटायला पाहिजे. लोकप्रतिनिधींना भीती वाटली तर कुठेतरी सामान्य हे बेजबाबदार लोकांना भीती वाटेल. बेईमान लोकांना, जे की स्त्रियांवर काही बोलत असतात, स्त्रियांवर अन्याय अत्याचार करत असतात, असल्या भंगार अवलादींना तेव्हा भीती वाटेल जर लोकप्रतिनिधींना वाटली तर. लोकप्रतिनिधीच असे खुलेआम ऑन कॅमेरा माता भगिनींवर, महिला भगिनींवर असे चरित्र्यांवर आक्षेप घेत असतील तर सामान्य बेजबाबदार बेखूब लोकांना तर किती आदर वाटला असेल या पडळकरांचा. आणि सगळे बेखूब या पडळकरांच्या मागे गेले असतील. हा चांगलं चांगलं बोलले साहेब, चांगलं बोलले, असे बेखूब म्हणतात मग. आणि मग यांना जे बेखूब यांच्या पाठीमागे जातात ना वाईट बोलल्यानंतर, मग यांना खरंच वाटतं हा सामान्य माणसं आमच्या मागं आले म्हणते. सामान्य येत नाहीत. येथील माता भगिनींच्या चरित्र्यावर तुम्ही जेव्हा आक्षेप घेता ना, आणि तरी सुद्धा तुम्हाला साहेब साहेब म्हणून कुत्र्यासारखे तुमच्या मागं पळणारे असतात, ते सामान्य लोक नसतात, ते तुमच्यासारखेच बेखूब असतात आणि म्हणूनच ते तुमच्या मागे येतात. चांगले लोक कधीच तुमच्या मागे येत नाही. थोडा तर आदर ठेवा आता तरी माता भगिनींचा. आणि जर नसेल ठेवणं होत तुमच्याच्याने तर मग आता आम्हाला बी खेटर घेऊन बाहेर पडावं लागेल तुमचे तोंड आवडण्यासाठी. पडळकरांनी पण लक्षात ठेवा आणि इतर राजकीय पुढाऱ्यांनी पण लक्षात घ्यावं. एक भुंकला की पुन्हा तुम्ही त्याच्यावर भुंकायला शंभर गोळा करता. जयंत पाटलांनी शंभर गोळा केले पुन्हा एका पडळकरवर भुंकायला. आणि म्हणून कुठेतरी हे भुंकणं थांबलं पाहिजे. माता भगिनींचा आदर झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. आणि या पडळकरांनी तर माता भगिनींची सर्वप्रथम जयंत पाटलांच्या माता पित्यांची आणि समस्त सर्वांच्याच माता पित्यांवर पुन्हा आम्ही कधी असं बोलणार नाही, नाक घासून माफी मागितली पाहिजे. पण या अवलादी आपल्या माता पित्यांच्या माफ्या मागत नाहीत, हे इंग्रजाच्या माफ्या मागणाऱ्या अवलादी आहेत. यांना इंग्रजाची माफी मागायला कमीपणा वाटत नाही, पण आपल्या देशातील लोकांची माता भगिनींची माफी मागायला यांना लई कमीपणा वाटते. हे असले लोकप्रतिनिधी म्हणून आपण पाठवलेले आहेत. या आता आपण आपल्याच चुका लक्षात घ्या की आपण माणसांना पाठवले तिथं की अशा बेजबाबदार नालायकांना पाठवले आपण आपल्या विधान भवनामध्ये, आणि जे फक्त भुंकण्याचं काम करत आहेत. आता फक्त आपल्या डोळ्यासमोर एकच उरले की यांना आवर कशी घालायची, यांना कंट्रोल कसं करायचं, यांना नियंत्रणात कसं आणायचं, या सगळ्या बेजबाबदार नालायकांना ह्याच आता आपल्याला काम करणं भाग आहे. आणि येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील ह्यांना एक दबावाखाली वातावरण निर्माण करून यांना अशी ताकीद देऊन ठेवावं लागणार आहे, यांना आचारसंहिता द्यावा लागणार आहे की तिथं गेल्यानंतर काय बोलायचे काय नाही. जो तो उठायलाय आमदार बनायलाय, जो तो उठायलाय आमदार बनायलाय, जो तो उठायलाय सरपंच बनायलाय, जो तो उठायलाय जिल्हा परिषद मध्ये चाललाय, जो तो उठायलाय खासदार व्हायलाय, पण करायलेत काय तिथं जाऊन तर भुंकायलेत भुंकायलेत, फक्त चोवीस तास भुंकायलेत. आता यांच्या भुंकण्यावर नियंत्रण आणण्यासाठी येणाऱ्या सर्व नवीन पिढीला तरी काही ना काही उपाययोजना करणे अति आवश्यक आहे, एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय भारत.